Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आहे आणि तुम्ही पाहत असाल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. ठाण्यातील कोटनाका परिसरात सध्या आपण आहोत आणि तुम्ही पाहत असाल तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कोटनाका परिसरात दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही संपूर्ण दृश्य तुम्ही ठाणे व्हॉइसच्या माध्यमातून लाईव्ह पाहत आहात. नक्कीच तुम्ही पाहिलं असेल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ठाण्यातील कोटनाका परिसरात सध्या आपण आहोत आणि तुम्ही पाहत असाल तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. नक्कीच तुम्ही पाहिलं असेल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के हे देखील त्या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही संपूर्ण दृश्य तुम्ही ठाणे व्हॉइसच्या माध्यमातून लाईव्ह पाहत आहात. नक्कीच तुम्ही पाहिलं असेल, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के असतील, हे देखील अभिवादन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
लाईन मध्ये माझ्या शेजारी तुझा खूप दांडावर. अरे मनोज शेजारी ये, इथे इथे ये. अरे तिकडे
ते तर मागे वा इकडनं जरा, असे मागे वा, असं मागे वा सर, सर थोडंसं मागे वा.
जरा ऊपर का निकाल.
अरे इकडे ना असं बाजूला.
परत गेले साहेब.
देख इधर से एंगल बन रहा है.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.